ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 .live. Dharashiv जिल्ह्यातील शिंगोली येथे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरी करण्यात आली. यावर्षीच्या भीमजयंतीचे खास वैशिष्ट्य म्हणजे महिलांनी पुढाकार घेत हा सोहळा यशस्वी केला. महिलांच्या नेतृत्वात डीजेला फाटा मारत बँजो पार्टीच्या ढोलताशाच्या तालावर सर्व भीमसैनिक आणि भीमकन्या ठेका धरत आनंदात सहभागी झाले. हा नेत्रदीपक सोहळा अतिशय शिस्तीत आणि शांततेत पार पडला. मिरवणुकीत तुळजापूर तालुक्यातील मौजे बाभळगाव आणि तुपाचे बोरगाव येथील लेझिम पथकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला, ज्यामुळे कार्यक्रमाची शोभा अधिकच वाढली. यावर्षीच्या आयोजनाची सर्व जबाबदारी महिलांनी घेतली. मुख्य कार्यकर्त्यांमध्ये अध्यक्ष सिंधू लोंढे, उपाध्यक्ष कांचन वाघमारे, सचिव सुक्षाला वाघमारे, कोषाध्यक्ष अर्चना तुपुरे, कार्याध्यक्ष कांचन वाघमारे, मार्गदर्शक ज्योती वाघमारे, मिरवणूक प्रमुख शीला गायकवाड यांनी कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी विशेष परिश्रम घेतले. राज्यगृहाचे कट्टर समर्थक, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा युवा संघटक बाबा वाघमारे आणि त्यांच्या टीममधील सदस्य मोहन वाघमारे, सचिन वाघमारे, सुहास वाघमारे, दीपक वाघमारे, बबलू लोंढे, अजय वाघमारे, मनेश वाघमारे, मिथुन वाघमारे यांनी मिरवणूक चित्रण व CCTVचे काम पाहिले. याशिवाय गावोगावातील बौद्ध समाजाचे उपासक आणि उपासिका यांनी या मिरवणुकीत मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतला आणि परिश्रम केले. यशस्वी जयंतीनंतर जिल्ह्यातून महिलांचे आणि कार्यकर्त्यांचे भरभरून कौतुक होत आहे. पुढील काळात धाराशिव जिल्ह्यातील प्रत्येक गावात महिला मंडळाच्या पुढाकारातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे नियोजन व्हावे, अशी भावना व्यक्त होत आहे. Maharashtra Police News 24 साठी महाराष्ट्र प्रतिनिधी हरुण शेख. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.